नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावे ही राज्यातील जनतेची इच्छा, आमदार विश्वनाथ भोईर यांची भावना. आगीवरून परवाना देत सुविधा कोण पुरवणार? केडीएमसी प्रशासनावर आगपाखड. राज्यात महायुतीला प्रचंड बहुमत दिले असताना मुख्यमंत्री पदासाठी युतीत फक्त खलबत्ते सुरू असून आपली आतूट.
युती असल्याचा दावा करणारे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस तीन दिवस निवडणुकीला झाले असून निकाल लागला आहे, तरी मुख्यमंत्रीपद कोणाला हे मात्र घोषित होत नाही. आता निवडून आलेले आमदार पत्रकार परिषद घेऊन मुख्यमंत्रीपद कोणाला मिळावे यासाठी बोलत आहे. राज्यातील जनतेचीच मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे वर्णी लागावी अशी इच्छा असल्याची भावना कल्याण पश्चिमेतील शिवसेनेचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी व्यक्त केली आहे. राज्यात मुख्यमंत्री पदावरून निर्माण झालेल्या सस्पेन्स बाबत प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना ते केलेली भावना. महाराष्ट्रात महायुतीचे सरकार एवढ्या मोठ्या संख्येने निवडून येण्यामागे शासनाचे, महायुतीचे काम किंवा सरकारने जे निर्णय घेतले, ज्या योजना राबवल्या होत्या त्याच्या एकत्रित परिणाम महायुतीच्या कार्यकर्त्यांची मेहनत असल्याचे विश्वनाथ भोईर यांनी सांगितले. तसेच एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री म्हणून चेहरा शासनाने राबवलेल्या योजनांपैकी सर्वात महत्वाची योजना लाडकी बहीण योजना आहे. पूर्ण महाराष्ट्रात ही योजना उचलून धरली गेली. राज्यातील लाडक्या बहिणींनी आपल्या भावाच्या पारड्यात भरघोस मत टाकले. महायुती भरघोस मताने निवडून येण्यामागे लाडकी बहीण योजनेचा मोठा परिणाम दिसून येत आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राची लाडकी बहिणीसह शेतकरी, कामगार, कष्टकरी, युवक आणि ज्येष्ठ नागरिक अशा समाजातील सर्वच घटकांची हीच इच्छा आहे की मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे हेच व्हावे, जेणेकरून महाराष्ट्राचा गाडा सुरळीतपणे चालेल आणि महाराष्ट्रात सुजलाम सुफलाम होण्यासाठी एकनाथ शिंदे हेच मुख्यमंत्री व्हावे अशी आपल्यासह सर्वांची इच्छा असल्याचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी स्पष्ट केले.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये महायुतीचं जे सरकार एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये निवडून आलेलं आहे, हे शासनाचं जे महायुतीचं जे काम होतं किंवा जे निर्णय घेतले होते, ज्या योजना राबवल्या होत्या, त्याचा एकत्रित परिणाम आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांची मेहनत, माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री यांचा जो चेहरा किंवा यांनी जे काम केलेलं आहे अडीच वर्षामध्ये, या सर्व गोष्टींचा एकत्रित इफेक्ट आणि त्याच्यामुळे महायुतीची ही एकदम प्रबळ सत्ता आपल्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. ह्या सत्तेमध्ये येण्यामागे जसे या शासनाने घेतलेले निर्णय, तसेच काही योजना असतील, ज्या अनेक योजना आहेत, त्याच्यातली सर्वात महत्त्वाची योजना असेल तर लाडकी बहीण योजना. या लाडक्या बहिणींनी आपल्या भावासाठी पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही योजना उचलून धरली आणि त्या पद्धतीने त्या लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणात माननीय मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या आणि त्यांनी भरघोस मतदान ह्या आपल्या भावाच्या पारड्यामध्ये टाकलेलं आहे आणि महायुतीमध्ये निवडून येण्यामध्ये एक मोठा फॅक्ट ह्या लाडकी बहीण योजनेचा त्याच्यामध्ये आपल्याला दिसून येतो. सर्वांची पूर्ण महाराष्ट्राची अशी इच्छा आहे की मुख्यमंत्री हे पुन्हा एकनाथजी शिंदे साहेबच व्हावं. लाडक्या बहिणींची तर आहेच, परंतु पूर्ण ज्या ज्या समाजाचा जो जो घटक आहे, मग तो शेतकरी असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, तरुण असेल, वयोवृद्ध असेल, सर्वच घटकांना असं वाटतं की मुख्यमंत्रीपदी पुन्हा एकनाथजी शिंदे साहेब हेच असावे.
व्हर्टेक्स आग दुर्घटनेवरून केडीएमसी प्रशासनावर आगपाखड तर कल्याण पश्चिमेतील आधारवाडीमधील हायफाय सोसायटी असलेल्या व्हर्टेक्स इमारतीमधील आगीच्या घटनेवरून आमदार विश्वनाथ भोईर यांनी केडीएमसी प्रशासनावर चांगलीच आगपाखड केली. बहुमजली इमारतीमधील आग विझवण्यासाठी आवश्यक असणारी उंच शिडीची गाडी ही बंद असून तिच्या दुरुस्तीची फाईल ही केडीएमसी अधिकाऱ्यांच्या तब्बल सहा महिने रखडून का ठेवली? या गाडीच्या दुरुस्तीचे गांभीर्य या अधिकाऱ्यांना नव्हते का? जर या आगीच्या दुर्घटनेत लोकांचे जीव गेले असते तर याची जबाबदारी कोणी घेतली असती? असे संतप्त सवाल विचारत हे पूर्णपणे केडीएमसी प्रशासनाचे अपयश असल्याची टीका आमदार विश्वनाथ भोईर यांनी केली.
आता प्रशासनाला प्रशासनाने हे का केलं असं आपल्याला समजत नाही. जर तुम्ही एका बाजूला पन्नास पन्नास माळ्याच्या बिल्डिंगींना परवानगी देता तर त्या पद्धतीची यंत्रणा तुमची आहे की नाही, आणि असेल नसेल तर ती कार्यान्वित करणे, ती नव्याने जर घ्यायची असेल तर नव्याने घेणे. कारण एखाद्या वेळेस तुम्ही एवढ्या परवानग्या देऊन जर तुम्ही त्या पद्धतीने रेव्हेन्यूचा पैसा आपल्याकडे येत असेल तर आपलं कर्तव्य आहे महापालिका प्रशासनाचं की त्या इमारतींना किंवा त्या रहिवाशांना त्या पद्धतीच्या सोयीसुविधा देणं. आता ही गाडी नादुरुस्त होती, ती दुरुस्त का झाली नाही, नवीन गाडी का आणली नाही, ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या मला वाटतं प्रशासनाचं पूर्णपणे अपयश आहे. आणि महापालिका आयुक्त माननीय जाखड मॅडमनी ही जबाबदारी घ्यायला पाहिजे की ह्या गोष्टी जर एखादी मशीन, मला वाटतं असं तर आपल्याकडनं समजलं की सहा महिने ती नादुरुस्त आहे, आणि सहा महिने जर एखादी फाईल दुरुस्तीसाठी फिरत असेल तर मग प्रशासनाचे मुख्य अधिकारी म्हणून महापालिका आयुक्त काय करतात हा मोठा प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे मला तरी वाटतं ही पूर्णपणे प्रशासना प्रशासनाची जबाबदारी, प्रशासनाने ही जबाबदारी स्वतःची ओळखून ह्या पुढे तरी अशा घटना होऊ नये त्याच्यासाठी तत्पर राहावं. अन्यथा मग सत्तेत असून सुद्धा मग आम्हाला प्रशासनावरती ब धावा करावा लागेल, आम्हाला आमच्या पद्धतीने काम करावं लागेल. असं नाही ना, आज जी घटना घडली त्याच्यामध्ये जीवितहानी झाली नाही म्हणून ठीक आहे, आणि जर जीवितहानी झाली असती आणि एखाद्या फ्लॅटमध्ये तीन चार लोक जर त्यांना तर काय झालं असतं तर मग ह्याची जबाबदारी कोणी घेतली असती? जे आपण आता चर्चा करतो की गाडी बंद होती, त्याच्यासाठी सहा महिने झाले फाईल फिरत होती, या किती हास्यास्पद गोष्टी बाहेर पडतात. हे पूर्णपणे प्रशासनाचं पूर्णपणे अपयश आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.